दाखणे मुंढेवाडी नाणोरे कालवा जोड रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्यानंतर राजकीय वादाला सुरुवात झाली आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडल्यानंतर शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी त्यावरती जोरदार टीका केली होती. दाखणे मुंढेवाडी नाणोरे जोड रस्त्याचं कुणीही राजकारण करू नका असं मत माणगाव नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष आणि माजी सभापती कैलासवासी प्रभाकर उभारे यांचे कनिष्ठ बंधू रत्नाकर उभारे यांनी या ठिकाणी व्यक्त केलं आहे.
मी रत्नाकर बाळाराम उभारे, माणगाव नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष. काल दाखणे येथे रायगड जिल्ह्याचे आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांनी उभारी कुटुंबियांची आणि दाखणेवासियांची वात्सल्यपूर्ण भेट घेतली. तटकरे साहेबांनी स्वर्गवासी प्रभाकरदादा उभारे यांचे असलेले मैत्रीचं घट्ट नातं आणि नातेसंबंध संपूर्ण रायगड जिल्ह्यात ज्ञात आहे आणि त्या हेतूने त्यांनी गावची भेट घेतली. रत्नाकरच्या मनातील आणि गावकऱ्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची पोरकेपणाची भावना निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी घेतलेली ही भेट होती. त्याच अनुषंगाने गावकऱ्यांनी मांडलेली नाणोरे मुंडेवाडी दाखणे गावाला जोडणारा रस्ताची असलेली डागडुजीसाठी मागणी केली. त्या हेतूने तटकरे साहेबांनी 10 लाख रुपये ताबडतोब मंजूर करून दिले आणि त्याच गोष्टीचा उहापोह कोणीतरी करू नये हेच मी या निमित्ताने सांगेन. कारण की तटकरे साहेबांचं आणि उभारे कुटुंबियांचं नातं हे फार घनिष्ठ आहे. राजकीय जीवनामध्ये तटकरे साहेबांच्या सोबत सावलीप्रमाणे प्रभाकरदादा उभारे हे नेहमीच होते आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून आदरणीय तटकरे साहेबांनी कालची ही भेट घेतली. कोणता त्याच्यामध्ये राजकीय उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला नाही. आपण ती व्हिडिओ बघू शकता भाषणाची तटकरे साहेबांची. केवळ कौटुंबिक आणि कौटुंबिक वात्सल्य म्हणून त्यांनी रत्नाकर उभारेच्या पाठीवर हात ठेवण्यासाठी गावकऱ्यांना कोणतीही पोरकेपणाची भावना मनात निर्माण होऊ नये याच्यासाठी घेतलेली ती वात्सल्यपूर्ण भेट होती. राहिली गोष्ट दाखणे मुंडेवाडी कामाची बाब, ही तटकरे साहेबांची असलेली राजकीय पोच, प्रशासकीय ज्ञान याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची त्यांच्यासाठी छोटं मोठं काम नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये ते काम पूर्ण कितीही किमतीचं असो ते काम पूर्ण करून देण्याची हमी आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांनी घेतलेली आहे. कॅबिनेट मंत्री आदरणीय आदित्यजी तटकरे यांनी घेतलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.